मी नेहमी सांगत असते ना की खूप मीठ खाऊ नका. जर अतिरिक्त मीठ किंवा सोडा तुमच्या शरीरात गेला तर त्यामुळे एजिंग प्रोसेस म्हणजे वय वाढण्याची प्रक्रिया स्पीडनं व्हायला लागते, वार्धक्य यायला लागतं, केस गळतात, केस पांढरे होतात, हाडं कमजोर होतात, त्वचेवर सुरकुत्या येतात इत्यादी. पण त्याचा एक उतारा किंवा उपाय आयुर्वेदात सांगितलाय, त्याला आपण म्हणू शकतो अँटीडोट सांगितलाय, म्हणजे एखाद्या गोष्टीचे दुष्परिणाम कमी करण्यासाठी केलेला उपाय. आयुर्वेदात म्हटलंय क्षारो जीर्यती तक्रेण, म्हणजे जर तुम्ही खूप जास्त प्रमाणात पापड, लोणचं, बेकरीचे पदार्थ, जंक फूड किंवा खारट पदार्थ खाल्ले असतील तर त्याचं पचन करण्यासाठी तक्र म्हणजे ताजं ताक उपयोगी आहे. अर्थात याचा अर्थ असा नाही की तुम्ही कितीही मीठ खा आणि नंतर त्यासाठी उपाय करा. मीठ कमी करायचं आहेच आणि त्याचे दुष्परिणाम कमी करण्यासाठी नियमितपणे ताक सुद्धा घ्यायचं आहे. इथे ताजं ताक अपेक्षित आहे. जर गाईच्या दुधापासून बनवलेलं दही असेल तर त्यामध्ये निम्म पाणी घालून आणि म्हशीच्या दुधाचं दही असेल तर त्यात समप्रमाणात पाणी घालून ताक बनवावं. आणि यात धणेपूड, जिरेपूड घालायला विसरू नये. ताकाचे अनेक गुण आहेत. ते उत्तम फॅट कटर म्हणजे मेद कमी करणार आहे, शरीर शुद्धीसाठी मदत करणार आहे आणि शरीरातला क्षार गुण वाढला असेल तर ते पचवणार आहे. उगाचच नाही गोकुळात श्रीकृष्णानंच ताक आणि लोण्याची महती सांगितली आणि ताकाला पृथ्वीवरचं अमृत म्हटलंय ते सुद्धा यासाठीच.